शेती क्षेत्रात कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच एआय तंत्रज्ञानाचा वापर केल्यास उत्पादनात मोठी वाढ साधता येईल. शेतकऱ्यांनी आता पारंपरिक शेती पद्धतींपेक्षा आधुनिक तंत्रज्ञानाचा स्वीकार करणं काळाची गरज आहे, असं मत केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी व्यक्त केलंय. लातूरमधल्या औसा तालुक्यातील किल्लारी येथील निळकंठेश्वर शुगर उद्योगाच्या बेचाळीसाव्या गळीत हंगामाच्या उद्घाटन समारंभ आणि शेतकरी मेळाव्याप्रसंगी ते बोलत होते. भविष्यातील शेती ही स्मार्ट ॲग्रिकल्चरल ड्रोन, सेन्सर आणि कृत्रिम बुद्धिमत्तेवर आधारित असेल. त्यामुळे शेतकऱ्यांनी या नव्या तंत्रज्ञानाचा वापर करून उत्पादन क्षमता आणि नफा दोन्हीही वाढवावेत. ऊस उद्योग आणि कृषी प्रक्रिया क्षेत्रात ऊर्जा संवर्धन, जैव इंधन निर्मिती, शाश्वत विकास याकडे लक्ष दिल्यास ग्रामीण अर्थव्यवस्था मजबूत होईल. निळकंठेश्वर शुगर सारखे उद्योग ग्रामीण भागात रोजगार निर्मिती आणि शेतकऱ्यांना आर्थिक बळ देणारे ठरतील, असं देखील गडकरी यांनी बोलताना नमूद केलं.
आपण जर ए आयचा उपयोग केला तर ए आय म्हणजे काय आहे? हे डेटा आधारित शेती आहे. सेन्सर, ड्रोन आणि सॅटेलाइटच्या मदतीने माती, पाऊस आणि पिकाच्या आरोग्याचं A I models real time माहिती देतात. आता माझ्याकडे शेतात मी लावलं आहे वेदर स्टेशन आहे, ते मला सगळं हवामानापासून सगळं देतात. आणि पहिले जमिनीची आपण परीक्षा करतो, आपल्याकडे लॅबोरेटरी आहे, हे स्टेशन लागलं आहे वेदर, आणि जमिनीत ओलावा किती आहे ते कळतं. आणि त्यामुळे आपल्याला केव्हा पाणी द्यायचं आहे, किती द्यायचं आहे, ड्रीपनी पाणी देतो आपण, कोणतं खत द्यायचं आहे. आता माझ्या मोबाईल फोनवर आलं की आठ दिवसांनी तुमच्या ऊसावर हा रोग येणार आहे, आणि माझ्या शेतातले फोटो मायक्रोसॉफ्ट आणि गुगलने ते फोटो घेऊन माझ्याकडे मोबाईलवर पाठवले. आणि त्या ह्याच्यातून मला आता कळलं आधीच आठ दिवस काय कोणतं पाणी द्यायचं, किती द्यायचं. त्यामुळे खताचा खर्च कमी होतो, पाण्याचा वापर कमी होतो. आणि आता ठोंबरे साहेबांनी जसं सांगितलं तर एका शेतकऱ्याला एकशे ऐंशी टन एकरी आता ऊस झाला. म्हणजे आपल्याला जर टेक्नॉलॉजीचा उपयोग केला तर ताबडतोब हे होईल. आणि याकरता वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट आणि या सगळ्यामध्ये आता आम्ही विदर्भात काम सुरू केलं आहे. बावीस तेवीस चोवीस तुम्हाला जमलं तर या आणि हे सेमिनार अटेंड करा. प्रबोधन प्रशिक्षण, आणि अभिमन्यूला माहिती आहे, अभिमन्यू जेव्हा एक सामान्य कार्यकर्ता होता तेव्हा रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनीमध्ये कार्यकर्त्यांचा प्रशिक्षण वर्ग होता आणि तो वर्ग झाल्यावर पहिल्या क्रमांकाचा बक्षीस त्याला मिळालं. शेती हे तंत्रज्ञान आहे. उत्पादन वाढवायचं असेल तर तंत्रज्ञान शिकलं पाहिजे आणि म्हणून ए आयचा उपयोग करणं देखील तेवढंच आवश्यक आहे.